सांगलीत कसं कसं? एकीकडे भाजपचे संजय काका पाटील, दुसरीकडे ठाकरे गटाचे chandrahar patil, तर तिसरीकडे अपक्ष उमेदवार विशाल पाटील अशी तिरंगी लढत. पण खरंच लढत तिरंगी होईल का? कारण तिरंगी लढत झाली तर भाजपचा फायदा होईल हे तर जगजाहीर आहे. त्यामुळे काहीही करून तिरंगी लढत व्हावी अशी भाजपची इच्छा आहे. पण झालंय तसं की तिरंगीसाठी जोर लावूनही तिरंगी होत नाही. सांगलीचं तसं कसं विचारलं तर गुप्त चर्चा करून, बैठका मारून, दादा घराण्याच्या बाहेरचा उमेदवार देण्याची फिल्डिंग लावून आणि तिरंगी लढत कशी होईल याची अंतर्गत बोलणी करूनही तिरंगी होण्याचे कमी झालेले चान्सेस भाजपचं टेन्शन वाढवताना दिसतंय. नेमकं सांगलीत कसं कसं पाहूया या व्हिडिओ. तर sangli loksabha म्हणजे वसंतदादा घराण्याची एक हाती सत्ता असणारी लोकसभा. दादा घराण्याला मानणारा जुना वर्ग इथे आज सुद्धा आहे. गेल्या 20 वर्षात स्थानिक राजकारणात हा गट विभागला गेला असला तरी मनात दादा ठेवून हा गट वेगवेगळ्या पक्षात आणि वेगवेगळ्या गटात काम करत राहिला. असो, तर इथून 3 उमेदवार लोकसभेच्या मैदानात आहेत. पहिल्यांदा बोलूयात संजय काका पाटील यांच्याबद्दल. संजय काका हे पूर्वश्रमीचे काँग्रेस नेते, आर आर पाटलांचे पारंपरिक. मात्र 2008च्या दरम्यान संजय काकांनी आर आर पाटलांच्या विरोधातली तलवार म्यान केली आणि ते राष्ट्रवादीसोबत गेले. राष्ट्रवादीकडून ते विधान परिषदेवर आमदार झाले. आबा आणि काका हे पारंपरिक विरोधी गट एकत्र आले. पुढे तासगाव आणि कवठेमहांकाळ हे दोन वेगवेगळे असणारे मतदारसंघ 2008च्या मतदारसंघ पुनर्रचनेत एकत्र आले. त्यामुळे कवठेमहांकाळमधून निवडून येणाऱ्या अजित घोरपडेंच्या अडचणी वाढल्या. असो, तर 2014च्या लोकसभेपूर्वी संजय काका पाटलांनी राष्ट्रवादीच्या विधान परिषदेवरून राजीनामा दिला आणि ते भाजपसोबत गेले. प्रतीक पाटलांच्या विरोधात निवडणूक लढले आणि विजयी झाले. त्यानंतर आर आर पाटलांचं निधन झालं. त्यांच्या ठिकाणी सुमनताई पाटील निवडून आल्या. संजय काका खासदारकीला लढत असल्यानं सुमनताई पाटील यांच्या विरोधात तुल्यबळ स्पर्धक आला नाही आणि त्याचा फायदा आर आर पाटील गटाला देखील अप्रत्यक्षरित्या होऊ लागला. 2014 आणि 2019 दोन्ही टर्म sanjay patil निवडून आले, पण 2019चा विजय संजय पाटलांना सोपा नव्हता. गोपीचंद पडळकर वंचितकडून उभे राहिले होते, तर विशाल पाटील स्वाभिमानीकडून उभे राहिले होते. निवडणूक तिरंगी झाली आणि मोदींच्या विरोधातल्या मतांचं विभाजन झालं. विशेष म्हणजे विशाल पाटील आणि पडळकरांनी संजय काकांच्या विरोधात प्रचाराची रणनीती ठेवली होती. अर्थात संजय पाटलांच्या विरोधातील मतदान हे दोन ठिकाणी विभागलं गेलं. आता या विभागलेल्या मतांचं एकत्रित होणारं गणित संजय काकांचा पराभव करू शकलं होतं, पण तिरंगीमुळे भाजपची सीट वाचली. आता सध्या संजय काका याच तिरंगी लढतीचा फायदा घेण्याच्या विचारात आहेत. एक स्पर्धक असेल तर अडचणी वाढू शकतात याची त्यांना जाणीव आहे. संजय पाटलांच्या समोरच्या अडचणी नेमक्या कोणत्या? तर प्रत्येक मतदारसंघातील स्वपक्षीय नेत्यांसोबत त्यांचे बिघडलेले संबंध.
जतमधून जगताप आणि आटपाडी कडेगाव पलूसमधून देशमुखांसोबत, सांगलीत मूळ भाजपच्या केलरसोबत त्यांचे संबंध ताणले गेलेत. समर्थकांपेक्षा विरोधक जास्त करण्यात संजय पाटलांना यश आल्यानं त्यांच्या समोरच्या अडचणी वाढल्याचं बोललं जातंय. आता बोलूया विशाल पाटलांबद्दल. विशाल पाटलांचं काँग्रेसचे उमेदवार म्हणून थेट नाव जाहीर झालं असतं तर जितका फायदा झाला नसता तितका आता होताना दिसतोय. त्याचं कारण म्हणजे मैदानातून दादा घराण्याला बाहेर काढण्याच्या नादात विरोधकांनी दादा घराण्याला पुन्हा ऍक्टिव्ह करण्याचं काम केलंय. सुरुवातीला बोललो तस त्याप्रमाणे दादा गट हा अगोदर जितका ऍक्टिव्ह नव्हता तितका तो आत्ता झाल्याचं दिसून येऊ लागले. सांगली काँग्रेसमध्ये साधारणपणे स्वर्गीय मदन पाटलांचा गट, विशाल पाटील आणि प्रतीक पाटलांसोबत असणारा दादा गट, गुलाबराव पाटलांचे चिरंजीव पृथ्वीराज पाटलांचा गट आणि कदम घराण्याचा गट असे गटतट आहेत. या गटातटाचं एकमेकांसोबत अजिबात पटत नाही. वेगवेगळं लढून या गटांनी अनेकदा नुकसान झेललं देखील आहे. यावेळी मात्र मॅच वेगळीच बसली आहे. एकतर विशाल पाटलांच्या नावाचा आग्रह विश्वजित कदमांनी धरला, त्यामुळे कदमांची प्रतिष्ठा पणाला लागली. तिकीटच मिळत नसल्यानं आणि यामागे राष्ट्रवादीच्या बडे नेते असल्याची भावना काँग्रेसच्या सर्व गटातटाची झाली आणि एक कॉमन विरोधक या नात्यानं सर्वजण एकत्र आली. पर्यायानं मागील निवडणुकांमध्ये जे मतदान गटातटाचं राहिलं होतं ते मतदान गटातटातून बाहेर पडून दादा घराण्याच्या अस्तित्वाच्या फॅक्टरवर आल्याचं दिसून येते. त्यामुळे काँग्रेससह इतर नेत्यांनी वेगवेगळ्या भूमिका घेण्याची तयारी केली असली तरी दादा घराण्याची आणि पारंपरिक काँग्रेसच्या मतदारांची तशी मानसिकता दिसत नाही. आता नगरसेवक किंवा लहान काँग्रेस गट देखील लोकांनी पाकिट ठरवलंय, आमच्याही हातात काही नाही असं उघड उघड बोलू लागलेत. आता तिसरे उमेदवार म्हणजे ठाकरेंच्या शिवसेनेचे चंद्रहार पाटील. ठाकरे गटानं इथून चंद्रहार पाटलांना उभं केलंय. संजय राऊतांनी देखील विशाल पाटील आणि संजय काका पाटील हे भाजपचेच उमेदवार असल्याचं सांगण्याचा प्रयत्न केलाय. अर्थात तिरंगी लढतीत चंद्रहार पाटलांची पसंती विशाल पाटलांच्या वरची असावी असं सांगण्याचा प्रयत्न सुरू करण्यात आले. पण सेनेचं मतदारसंघात विशेष असं मतांचं पॉकेट नाहीये. नव्यानं ठाकरेंकडे आकर्षित होणारा मुस्लिम आणि दलित मतदार देखील पारंपरिकरित्या काँग्रेससोबत पर्यायानं दादा गटासोबत जोडले गेलेला आहे. चंद्रहार पाटील हे भाळवणीतून येतात. आता भाळवणी खानापूर आटपाडी मतदारसंघातून येतं. इथेही चंद्रहार पाटलांचं स्वतःचं असं पॉकेट नाहीये. पर्यायानं चंद्रहार पाटलांची उमेदवारी तुल्यबळ अशी ठरत नाही. मविआचे नेते करू लागलेत, पण त्यांना म्हणावी अशी साथ स्थानिक कॅडरची मिळताना दिसत नाही. थोडक्यात चंद्रहार पाटील जितके डाऊन राहतील तितकं संजय पाटीलांचं आणि भाजपचं टेन्शन वाढवू शकतं.
आता तिन्ही उमेदवारांना समोर ठेवून गणितं कशी आखली जात आहेत ते बघूया. सांगली मिरज या दोन्ही शहरातून अधिकाधिक लीड संजय काकांना मिळवण्यासाठी मोदी फॅक्टर कामाला येईल असं बोललं जातंय. त्यासाठी योगींची सभा देखील पार पडली. धार्मिक ध्रुवीकरणामुळं चंद्रहार आणि विशाल पाटलांमध्ये मुस्लिम मतदार विभागले जातील आणि हिंदुत्वाच्या फॅक्टरवर हिंदुत्ववादी मतदार एकत्र येतील असं बोललं जातंय. पण संजय पाटलांसमोर अनेक मर्यादा आहेत. एकतर भाजपचं सांगली मिरजेचं केडर मनापासून संजय पाटलांना साथ देईल का याबद्दल शंका आहे. दादा घराण्याच्या अस्मितेचा विषय पुढे आल्यानं अनेक नगरसेवक एकत्र आलेत. तर तुम्हाला काय वाटतं, सांगलीत कोणाची सीट बसेल? आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.